मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत आहेत थेट जाऊयात दोन पार्थिव दोन वेगवेगळ्या विमानाने मुंबईमध्ये येणार आहेत दोन पार्थिव हे पुण्यामध्ये येणार आहेत मुंबईमध्ये आशिष शेलारजी आणि मंगलप्रभात लोढाजी हे दोन मंत्री एअरपोर्टवर सगळ्या व्यवस्था पाहत आहेत पुण्यामध्ये मुरली मोहोळजी जे केंद्रीय मंत्री आहेत ते स्वतः लक्ष आहेत आणि माधुरी ते मिसाळ या एअरपोर्टवर उपस्थित राहतील आणि त्याचं सगळं कॉर्डिनेशन करतील याच्या व्यतिरिक्त आपले जे आपत्ती व्यवस्थापन मंत्री आहेत गिरीश महाजन हे स्वतः श्रीनगरला पोचत आहेत तिथे जाऊन जे आपले पर्यटक तिथे आहेत त्यांचं कॉर्डिनेशन आपण करतो जन्नी जन्नी ले ले आहे याच्या व्यतिरिक्त ज्यांनी ज्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा एस एम एसच्या माध्यमातून आपल्याशी संपर्क साधला त्या सगळ्यांच्या व्यवस्था आपण केलेल्या आहेत त्यातले काही लोक आज इंडिगोने एक विशेष विमान ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये आपण त्यांच्या सीट्स बुक केलेल्या आहेत त्यांना आपण परत आणतो आहोत आज दिवसभरात अजून कोणाकोणाला अशा प्रकारची आवश्यकता आहे परत आणण्याची व्यवस्था करायची आहे याचा सगळा आढावा घेऊन उद्या पुन्हा आम्ही केंद्रीय मंत्री आ, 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 आपले राज्यमंत्री श्री मुरलीधर मोहोळ यांना विनंती केली आहे की के आपण इंडिगोला उद्या एक विशेष विमान त्या ठिकाणी देण्याची किंवा ॲडिशनल विमान विशेषपेक्षा त्यांच्या जे रेग्युलर ट्रिप आहेत त्यापेक्षा एक ॲडिशनल विमान महाराष्ट्रात आणणारं मुंबईला वगैरे येणारं असं त्यांनी द्यावं अशी विनंती करावी आणि त्या ठिकाणी जे काही त्याला आवश्यक तिकीट्स वगैरे आहेत याची व्यवस्था आपण करू तर ते मुरली जी ते देखील आहेत त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी आता सगळे आपले पर्यटक सुरक्षित आहेत पण एक त्यांच्यात एन्झायटी आहे कारण ही घटना घडल्यामुळे आम्हाला परत कसं लवकर जाता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आहे तर त्या दृष्टीने ज्या ज्या व्यवस्था करता येतील बाय रोड असेल किंवा अजून कुठल्या पद्धतीने असेल तर त्या सगळ्या व्यवस्था करण्याचा प्रयत्न आपला चाललेला आहे मंत्रालयाचं जे आपलं त्या ठिकाणी आपली जी वॉररूम आहे किंवा आपत्ती व्यवस्थापन केंद्र आहे त्याही ठिकाणी आपण सगळ्या व्यवस्था आता उभ्या केलेल्या आहेत की ज्या माध्यमातून कोणालाही माहिती द्यायची असेल किंवा घ्यायची असेल तर त्या ठिकाणून घेता येईल जम्मू काश्मीर तिथली जी काही प्रशासन आहे तेही अतिशय चांगल्या प्रकारे रिस्पॉन्ड करत आहे त्यांना आम्ही कुठली गोष्ट विचारली तर तात्काळ त्यांच्याकडनं आम्हाला त्याचं उत्तर मिळतं किंवा ते तशा प्रकारच्या व्यवस्था करतात जे काही जखमी आहेत त्यांच्यावर उपचार चाललेले आहेत आणि योग्य प्रकारचे उपचार चाललेले आहेत त्यामुळे जखमींना डॉक्टरनी परमिट केल्यानंतर इकडे आणण्याची व्यवस्था जी आहे ती आम्ही करू त्यांच्या परिवाराला त्याच्या आधी यायचं असेल तर ते देखील आणण्याची व्यवस्था जी आहे ती आम्ही करू दुर्दैवाने जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांना आपण पाच लाख रुपये प्रत्येकी त्यांच्या परिवाराला त्या ठिकाणी देत असतो अर्थात पैशांनी कोणाचंही जीवन परत येऊ शकत नाही पण एक आधार म्हणून आपण ते देतो त्यामुळे प्रकारे ती मदत देखील या ठिकाणी करण्यात येईल आणि जे जे काही करणं आवश्यक आहे ते आम्ही करतो मी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालतो शिंदेसाहेब अजितदादा हे देखील त्यांच्या त्यांच्या परीनं पूर्णपणे त्याच्यामध्ये लक्ष घालत आहेत आणि आपल्या राज्यातल्या पर्यटकांना अतिशय सुरक्षिततेनं इथे परत आणणं याला आता आम्ही प्रायोरिटी दिली आहे चीड आणणारा प्रकार असा घडला की धर्म विचारून पर्यटकांवर गोळ्या झाडण्यात हे अतिशय मला असं वाटतं चीड आणणारं अशा प्रकारची ही सगळी परिस्थिती आहे की ज्याच्यामध्ये धर्म विचारून या ठिकाणी ज्या प्रकारचा गोळीबार करण्यात आलेला आहे अतिशय निंदनीय आहे कुठेतरी सोसायटीला डिवाईड करण्याचा प्रयत्न आहे या देशामध्ये एक फूट पाडण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात येतो आहे आणि मला विश्वास आहे की देशाचे प्रधानमंत्री मोदीजी याच्या मास्टर माइंडला शोधून काढतील आणि त्याच्यावर अतिशय कडक आणि टोकाची कारवाई होईल याबद्दल माझ्या मनात शंका नाही अजून एक्झॅक्ट आकडा काही आलेला नाही पण वेगवेगळ्या ग्रुप्समध्ये आहेत कुठे कोणी आमच्याशी संपर्क केला आम्ही चाळीस लोक आहोत कोणी संपर्क केला आम्ही पन्नास लोक आहोत कारण अशा प्रकारचं रजिस्ट्रेशन